श्री swami samrth. श्रावण महिना म्हणजे व्रतवैकल्य आणि पूजा उपासना यांचाच महिना. ह्या श्रावणामध्ये आपण आतुरतेने वाट पाहत असतो ती नारळी पौर्णिमेची. समस्त कोळी बांधवांचा सगळ्यात आवडता आणि लाडका असा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. समुद्रदेवतेला शांत करण्याचा आणि त्याचे आपल्यावरती उपकार फेडण्याचा हा एक महत्त्वपूर्ण दिवस. तसं तर आपण प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करत असतोच, पण जर श्रावणामधील पौर्णिमेला म्हणजेच नारळी पौर्णिमेला जर तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा केली तर तुमच्यावरती भगवान विष्णूंचा कायमस्वरूपी आशीर्वाद राहतो. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेळ वाया न घालवता सत्यनारायणाची पूजा घरच्या घरीच कशा पद्धतीनं करायची, का करायची, त्याची विधी काय आहे ह्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न चुकता शेवटपर्यंत ऐका आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आपण जेव्हा ही सत्यनारायणाची पूजा करत असतो त्यावेळेस आपल्याला मानसिक समाधान आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. त्यासाठी आपल्याला फार मोठी तयारी काही करायला लागत नाही. तुम्ही ही भक्तिभावानं सत्यनारायणाची पूजा मांडा, नंतर गुरुजींकडून कथा वाचन ऐका किंवा तुम्ही स्वतः वाचन केले तरीही चालते. प्रसादाचा नैवेद्य दाखवा आणि मग तो आपणही घ्या. विष्णू हे दैवत सृष्टीचं प्रतिपालक आहे. त्याचं पूजा अर्चा कशा पद्धतीने करायची हे आपण स्वतः ठरवू शकतो. कारण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रसंग येतात, त्याला आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो. सर्व अडचणींमधून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असं व्रत म्हणजे satyanarayn mahapuja व्रत. घरच्या घरी अगदी सहज येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यापैकी हे एक. आपल्या मनाचं शुद्धीकरण ह्यामुळे तर होतंच, पण यासोबतच जगायला बळ मिळतं. कुठलेही तार्किक विचार मनात न ठेवता हे व्रत जर तुम्ही केलं तर मनाचा सात्विकपणा अनुभवायला येतो. आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरणाची आणि चेहऱ्यावरती हरवलेला आनंद परत आणण्याचं हे एक व्रत आहे. नित्य नैमित्तिक अशा वर्षातून एकदा आपण ही पूजा करतच असतो. श्रावण महिन्याची तर सर्वजण सत्यनारायणासाठी आतुरतेने वाट पाहत असतात. त्या दृष्टीनं सत्यनारायणाच्या पूजेच्या व्रतामध्ये श्रावणामध्ये पुण्यसंचय व्हावा ह्या हेतूने आपण पूजेचं आयोजन करतो. काही कुटुंबामध्ये ही पूजा प्रत्येक पौर्णिमेला केली जाते. भक्तांचं कार्य हे बहुल्य आणि श्रद्धेचं असतं. ही सत्यनारायणाची पूजा आपण घरातली घरात किंवा सार्वजनिक स्वरूपातही करतो. आता हे व्रत करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे ते महत्त्वाची गोष्ट आपण आता जाणून घेऊया. घरात पूर्व किंवा उत्तर दिशेला तुम्हाला एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्यावर तुम्हाला एक वस्त्र घालायचं आहे. त्यावरती मुठभर तांदूळ पसरून त्याच्या मधोमध पाण्यानं भरलेला कलश ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये एक सुपारी, पैसा आणि फूल घालायचं. त्यावर एक ताम्हण ठेवा आणि त्यात मुठभर तांदूळ पसरा. ह्या तुळशीपत्राचं आसन करून त्यावर आपल्या देवघरातील श्री गोपाळकृष्णाची मूर्ती किंवा शाळीग्राम ठेवा आणि त्याची षोडशोपचाराने पूजा करा.
प्रथम सुपारीचा गणपती मांडून त्यास आवाहन करावे आणि त्याला दुर्वा व तांबडी फुलं अर्पण करा. कलशपूजा करा. विष्णूचं सानिध्य लाभलेला शंख तुमच्याकडे असेल तर तुम्ही तो देखील पूजायचा आहे. या सर्व गोष्टींनंतर तुम्हाला समई लावून दीपधूप लावून पूजन करायचं आहे. तुमच्या घरामधील मुख्य देवता आणि परिवार देवतांचं पूजन करायचं आहे. मग तामणामध्ये नवग्रह, अष्टदिशांचं दिक्पाल यांचं आवाहन आणि पूजन करायचं. मग गोपालकृष्णाची मूर्ती ताम्हणात घेऊन तिच्यावरती सर्व उपचार करा. मग श्रीकृष्णाला 108, 1008 अशा संख्येमध्ये तुळस तुम्ही अर्पण करू शकता. यावेळी तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणून पूजेमध्ये मन एकाग्र करायचं आहे. त्यासाठी हा मोठा आकडा दिलेला आहे. तुम्ही ह्यापैकी तुमच्या सवडीनुसार आणि वेळेनुसार एक अंक निवडून तशा पद्धतीने तुळशीपत्र अर्पण करू शकता. जो पाट तुम्ही सत्यनारायण पूजेसाठी मांडला आहे त्याच्या चारही कोपऱ्यांना तुम्ही कर्दळीच्या पानांनी त्याला सजवू शकता. त्यासोबतच त्यापुढे तुम्हाला रांगोळी देखील काढायची आहे. जास्त खर्च जर तुम्हाला करायचा नसेल तर तुम्ही तुमच्या शेजारी पाजारी असलेल्या लोकांना अल्पोपहार आणि पेयासाठी बोलवू शकता. सत्यनारायण पूजेचा आनंद घ्या. श्रीकृष्णाच्या मूर्तीला जेव्हा तुम्ही मनोभावे नमस्कार करून गंध, अक्षता, फुलं आणि तुळस अर्पण कराल त्यानंतर अत्यंत समाधान आणि श्रद्धेनं षोडशोपचार पूजा करा. घरामध्ये भक्तिमय वातावरण यामुळं निर्माण होतं. आपल्याकडून हे व्रत करून घ्यावं म्हणून तुम्ही देवाला विनंती करा. धूप, दीप, उदबत्ती ओवाळा आणि अंतर्मनाने शरण जा. ही पूजा करून झाल्यानंतर तुम्हाला शक्य असतील तितक्या देवतांच्या आरती करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही नैवेद्य म्हणून शिऱ्याचा प्रसाद दाखवा. त्या प्रसादामध्ये आवर्जून केळ घाला आणि त्या दिवशी घरामध्ये जो काही स्वयंपाक तुम्ही केलेला आहे तोच महानैवेद्य म्हणून दाखवला तरीही चालेल. देवताला प्रसन्न केल्यानंतर आणि नैवेद्य दाखवल्यानंतर तो तुम्ही नंतर ग्रहण करायचा आहे. तसे शिऱ्याचा प्रसाद बाहेरच्या निदान 2-4 जणांच्या तरी मुखी लागावा म्हणून तुम्ही 2-4 जणांना आमंत्रित करायचं आहे. पूजेच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी घरातील देवांची पूजा झाली की मूर्तीवरती अक्षता वाहून यांतु देवा पुनरागमनायाच असं 3 वेळा म्हणायचं आणि श्रीकृष्णाची मूर्ती पुन्हा देवघरात ठेवायची आणि नमस्कार करायचा. हे व्रत तुम्ही महिन्यातून पौर्णिमेला करायचं आहे. त्यामुळेच ते अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरगुती प्रकारे करू शकता. ह्याच पद्धतीने त्याची पूजा आपण मांडलेली आहे. या उपासनेची तुम्हाला कुठेही वाच्यता करायची नाही किंवा अवाक्षरसुद्धा काढायचं नाही, तरच ते फलद्रूप होईल. हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ध्यानात ठेवायचं आहे. नाहीतर कर्णोपकरणी झाले तर त्याचे महत्त्व कमी होऊन फळ पदरात पडायला देखील वेळ लागतो. आणि त्यामध्ये ह्या पौर्णिमेला जेव्हा तुम्ही सत्यनारायण घालत आहात तेव्हा वर्षभर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला देखील अशाच प्रकारे सत्यनारायणाची घरच्या घरी पूजा करू शकता.
श्री सत्यनारायणाची पूजा झाल्यानंतर जर काही चुकलं तर त्याबाबत तुम्ही भगवंताची माफी देखील मागायची आहे. अतिशय सोपं असलेलं हे व्रत तुम्ही कलियुगामध्ये विशेष फलदायी ठरतं. या व्रताच्या आचरणानं धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चतुर्विध पुरुषार्थ प्राप्ती निसंशय होतो. कलियुगामध्ये उपासनेचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळं येणाऱ्या ह्या श्रावणी नारळी पौर्णिमेला तुम्ही ही सत्यनारायणाची पूजा घरच्या घरी नक्की करा. त्याची फळप्राप्ती तुम्हाला भगवान विष्णू दिल्याशिवाय राहणार नाही. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास ठेवून हे व्रत जर केलं तर तुम्हाला फलप्राप्ती ही निश्चितच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.